काकड आरती ब्रह्म चैतन्यनाथा स्वामी चैतन्यनाथा. प्रेमानंदे सद्गुरु चरणी, प्रेमानंदे सद्गुरु चरणी ठेविला माथा.
श्रीराम. साधक हो, सध्या आपण श्री ब्रह्मचैतन्य गोंदवलेकर महाराज यांचे थोर शिष्य परमपूज्य श्री ब्रह्मानंद महाराज बेलधडीकर यांच्या चरित्राचा आस्वाद घेत आहोत. तसेच रविवारी श्री महाराजांच्या काही भक्तांचे अनुभव ऐकणार आहोत. परमपूज्य श्री ब्रह्मानंद महाराज बेलधडीकर यांच्या चरित्राचे लेखक गुरुभक्त भास्कर अनंत लिमये सांगतात, श्री गुरूंनी देह ठेवल्याची दुःखद वार्ता चारी बाजूस पसरल्यावर तेथे महाराष्ट्र, कर्नाटक वगैरे भागातून हजारो भाविक भक्तांची जणू काही रीघच लागली. देह ठेवलेल्या जागी तात्काळ एक चौथरा बांधविण्यात आला. त्यावर श्रीगुरूंच्या पादुका स्थापण्यात आल्या. तेथे श्रीगुरूंचा एक फोटो ठेवण्यात येऊन नित्य त्रिकाल पूजा, नैवेद्य, आरती वगैरे कार्यक्रमास सुरुवात करण्यात आली. श्रीगुरूंचे वाक्य श्रीमंत आप्पासाहेब यांना आठवले व श्रीगुरूंच्या इच्छेप्रमाणे श्रीगुरूंच्या पूजा अर्चेची व नैवेद्य आरतीची दैनंदिन सर्व व्यवस्था आपल्या शिरावर घेतली व त्याची कायमची तरतूद करून टाकली. नवव्या दिवसापासून नामस्मरणास सुरुवात होऊन पाच दिवसपर्यंत अन्नसंतर्पणादी उत्सव करण्यात आला. आश्चर्याची गोष्ट म्हणजे प्लेग व कॉलराचा शिलशिलाट आसपास असूनही त्या उत्सवास कोणत्याही प्रकारची कमतरता भासली नाही. हजारो लोकांच्या मेळाव्यात तो उत्सव भरघोसपणे पार पडला. तीर्थस्वरूप भीमराव गाडगोळी श्रीगुरूंचे पुतणे यांना गदगला केलेली तार शुक्रवारी सायंकाळी मिळाली. दुसऱ्या दिवशी म्हणजे शनिवारी ते गदगहून ताबडतोब निघाले व त्याच दिवशी रात्री कागवाडला येऊन पोहोचले. त्या दिवशीची सर्व हकीकत समजून घेऊन त्यांनी गदगला वृत्तांत कळविला. ते वृत्तांतपत्र रविवारी गदगला पोहोचले. तेव्हा श्रीगुरूंनी समाधी घेतल्याचे अधिकृत वृत्त सर्वांना समजले व आसपासच्या गावीही जाहीर झाले. व्यंकटापुरातील नवरात्र उत्सव संपताच विजयादशमीच्या दिवशी नामस्मरणास प्रारंभ झाला व द्वादशीच्या दिवशी ते संपविण्यात आले. श्रीगुरूंची लौकिक उत्तरक्रिया श्रीगुरूंचे वडील बंधू तीर्थस्वरूप श्री गुरुभट्ट यांनी गदग येथे केली. तीसुद्धा द्वादशीलाच संपली.
वास्तविक श्रीगुरूंच्या देहत्यागाने व्यंकटापूर येथील नवरात्र उत्सवात व्यत्यय येण्याचा संभव होता. पण त्याची व्यवस्था श्रीगुरूंनी आधीच केली होती. कागवाड येथे श्रीगुरूंना पोहोचविण्यास आलेल्या मुडलेप्पा यास श्रीगुरूंनी परत पाठविताना शनिवारी तू व्यंकटापुरास जाऊन मी पंचमीच्या आत येत असल्याचे सांग, असे सांगून पाठविले होते. त्याप्रमाणे त्याने शनिवारी न चुकता व्यंकटापुरास जाऊन श्रीगुरूंचा निरोप कळविला होता. त्यामुळे तेथील लोकांना प्रोत्साहन मिळाल्यासारखे होऊन त्यांनी नवरात्र उत्सवास सुरुवात केली होती. मात्र शुक्रवारी अमावास्येच्या दिवशीसुद्धा श्रीगुरू व्यंकटापुरास न आलेले पाहून तेथील कर्मचारी श्रीपादभट्ट हे मात्र मनातून फारच अस्वस्थ झाले होते. मात्र त्याच रात्री श्रीपादभट्टांना स्वप्न पडल्याचे सांगतात. स्वप्नात श्रीगुरूंनी त्यांना मंदहास्य करीत भिऊ नकोस, मी तेथेच म्हणजेच समाधीत आहे. समाधीचे काम चालू ठेवून चिकहंदीगोळला भिक्षा करून समाधीचे आतील काम संपव, ते तूच कर, असे सांगून श्रीगुरू अदृश्य झाले म्हणतात. यावरून जीवनमुक्त झालेले श्रीगुरू सगुणरूपाचा त्याग करून निर्गुण रूपाने व्यंकटापुरातच वास करत आहेत, अशी कर्नाटकातील भक्तांची दृढ श्रद्धा आहे. यावरून अन्य स्थानी त्यांचा वास नसतो असे म्हणणे संयुक्तिक होणार नाही. श्रीगुरू सर्वगामी असल्यामुळे ते अमुक ठिकाणीच आहेत असे आग्रहाने प्रतिपादन करणे धारिष्ट्याचे ठरेल. मात्र नवबागेतील श्रीगुरूंचे समाधिस्थान हेच एकमेव अस्सल समाधिस्थान होय, हे कोणासही नाकारता येणार नाही. श्रीगुरूंनी देह ठेवल्याची वार्ता जशी कर्नाटकात सगळीकडे पसरली त्याचप्रमाणे महाराष्ट्रातही पसरली. मग ती गोंदवल्यास पोहोचली नाही असे कसे होईल? गोंदवल्यास पोहोचलेली ही दुःखद वार्ता ऐकून श्री आईसाहेबांना म्हणजेच श्रीमन्महाराजांच्या पत्नींना कमालीचे दुःख झाले. त्या दुःखाने त्या अत्यंत कळवळल्या व पाच वर्षांपूर्वी आपल्यास समजू न देता श्रीमन्महाराज निघून गेले. आपण अभागी म्हणून मागे राहिलो. ते दुःख अद्याप ताजे असतानाच मुलगा म्हणून मानलेला माझा ब्रह्मानंदही कानगी लागू न देता मला सोडून निघून गेला. आता मी कोणाच्या आधारावर जगू व मला आता जगून तरी काय करावयाचे आहे, असे त्यांनी उद्गार काढले व त्या दिवसापासून त्यांनी अन्न वर्ज्य केले. लोकांच्या आग्रहास्तव फक्त थोडे दूध घेत असत. या दुःखानलातच पुढे महिन्याच्या आतच आश्विन मासी अमावास्येला त्यांनी देह ठेवला. शके अठराशे एक्केचाळीस पासून भाद्रपद वद्य आठ ते वद्य अमावास्येपर्यंत समाधिस्थानी नामसप्ताह, अन्नदान, कीर्तन, प्रवचन, भजन वगैरे कार्यक्रमांनी युक्त असा उत्सव सुरू झाला. तो आजतागायत वाढत्या प्रमाणावर चालू आहे. अशाच प्रकारे श्री क्षेत्र व्यंकटापूर, बेटगिरी वगैरे ठिकाणीही उत्सव चालतात.
श्री गुरूंच्या चरित्र वाचनाने आणि श्रवणाने सर्व श्रद्धावंताच्या जीवनाचे मंगल होवो, हीच श्री गुरूंच्या चरणी नम्र प्रार्थना असो. साधक हो, सद्गती मिळावी अशी पूर्ण इच्छा असणाऱ्या आपल्यासारख्या भक्तांना परमपूज्य श्री ब्रह्मानंद महाराजांनी बोधामृत सांगितले. ते बोधामृत काय आहे हे आपण पुढील भागात ऐकणार आहोत. श्रीराम समर्थ. आपल्यातील कोणा श्रींच्या भक्तांना श्रींचे काही अनुभव आले असतील तर कृपया आपण मला ते nine four two two eight four three two five three अथवा सुनील दादांच्या nine eight nine two six zero eight four zero one या व्हॉट्सअप नंबरवर कळवावेत अशी नम्र विनंती. श्रीराम समर्थ.